नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा या सणाविषयी अतिशय सुंदर माहिती मराठीमध्ये. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा सण दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात तसेच महाराष्ट्रात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. गुढी ही विजय आणि समृद्धी यांचे प्रतीक मानली जाते. भगवान श्रीराम यांनी रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत सर्वत्र घरासमोर गुढी उभारण्यात आली. हा सण नव्या सुरुवातीचे प्रतीक म्हणूनही साजरा केला जातो. गुढीपाडव्याचा दिवस हा खूपच शुभ मानला जातो. या दिवशी लोक सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून नवीन कपडे घालतात. बांबूच्या काठीला रेशमी वस्त्र बांधतात. त्यावर आंब्याच्या किंवा कडुलिंबाच्या डहाळीसह फुलांचा हार बांधतात. साखरेची माळ बांधून सजवतात. यानंतर काठीकडे उलटे कलश ठेवतात. त्याला गंध, फुले वाहून नैवेद्य दाखवून पूजा करतात. गुढीपाडवा हा नवचैतन्य देणारा सण आहे. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचा संकेत देतो. सकारात्मकता व प्रसन्नता वाढवणारा सण आहे. गुढीपाडवा हा सण आपल्याला भूतकाळ विसरून नव्या उमेदीने व आनंदाने जगण्याचा संदेश देतो. धन्यवाद.